तुम्ही सुखी आहात का दुःखी आहात? या ठिकाणी एक पिक्चर तुमच्या समोर मी प्रेझेंट केलेला आहे. या ठिकाणी मी तुम्हाला काही गोष्टी सांगण्याचा जो प्रयत्न करणार आहे, जर ते तुम्हाला लक्षात आलं तर आपण जीवनाच्या कुठल्या टप्प्यावरती आहोत आणि आपण काय करत आहोत आणि आपण पुढे उरलेल्या आयुष्यामध्ये काय केलं पाहिजे याचं शास्त्र तुम्हाला समजून घ्यायला मदत होईल. कोणत्याही गोष्टीची सुरुवात जी आहे ही दुःखापासून होते, हे सांगण्याचं एक शास्त्र मी या ठिकाणी काही उदाहरणं या ठिकाणी तुम्हाला देणार आहे की कोणत्याही गोष्टीचं जोपर्यंत तुम्हाला दुःख होत नाही तोपर्यंत तुम्ही सुखात येत नाही आणि सुखाचं रूपांतर पुन्हा दुःखामध्ये कसं होतं हे यातनं आपल्याला समजून घेता येईल. एक उदाहरण असं आहे की जर समजा उन्हातून थकून आलेला एखादा व्यक्ती आणि सावलीमध्ये बसलेला एखादा व्यक्ती, या दोघांना एकाच प्रकारचं एकाच ठिकाणी एकाच वेळेला बनवलेलं सरबत जर दिलं तर सर्वात जास्त सुखी कोण होणार? जर समजा थकलेल्या माणसाला सरबत दिलं आणि एखाद्या सावलीत बसलेल्या माणसाला सरबत दिलं, तेच सरबत आहे, त्याच ठिकाणी बनवलं, एकाच ठिकाणी आहे, एकाच प्लेसवरती आहे, क्वालिटी क्वांटिटी सेम आहे, तर सर्वात जास्त सुख मिळेल त्या थकलेल्या माणसाला. सावलीत बसलेल्या माणसाला त्याची किंमत कमी असेल, पण जो थकलेला आहे त्याला त्या सरबतची किंमत खूप जास्त असेल. हेच एक उदाहरण आहे ज्याला गुलाबजाम फार आवडतात, खूप जास्त प्रमाणामध्ये गुलाबजाम आवडतात, त्याला आपण सांगितलं की घे तू गुलाबजाम, तुला हवे तेवढे खा. त्याची त्याला ते गुलाबजामची तृप्ती जी आहे ती त्याला त्याला संपवायची आहे. तो बेसिकली तो दुःखात आहे. दुःख काय आहे की गुलाबजामची तृप्ती आहे, गुलाबजामचं बेसिकली एक भूक आहे आणि आपल्याला ती तृप्ती मिळवायची आहे. तृप्ती कधी मिळणार? गुलाबजाम हासिल केल्याच्या नंतर, गुलाबजाम खाल्ल्याच्या नंतर. मग एक गुलाबजाम खाल्ला, दुसरा खाल्ला, तिसरा खाल्ला, पाच खाल्ले, सहा खाल्ले. जी फ्रिक्वेन्सी तुमच्या पहिल्या दुसऱ्या गुलाबजाममध्ये असेल ती सातव्या आठव्याला नसणार, ती कमी कमी होणार. नवव्याला तो कसा बसा एखादा गुलाबजाम आतमध्ये खाण्याचा प्रयत्न करेल, तर आपण दहाव्या गुलाबजामला त्याला वॉमिटिंगचे फिलिंग्स होतील. म्हणजेच काय की त्या ठिकाणी तृप्ती संपली, गुलाबजामची जी तुमची इच्छा होती संपलेली आहे. आता निर्माण काय झालं, नवीन दुःख की आता बस, आता जर एक जरी खाल्ला तरी मला त्रास होऊ शकतो. याचा अर्थ असा आहे की सुरुवातीला जे तुम्हाला सुख वाटत होतं की गुलाबजाम खाण्यामध्ये माझं सुख आहे, गुलाबजाम मिळवण्यामध्ये माझं सुख आहे, ते जेव्हा तुमची तृप्ती पूर्ण होते त्यावेळेस ते सुख राहत नाही, त्याचं रूपांतर दुःखात होतं. याचंच एक दुसरं उदाहरण तुम्हाला सांगतो की जर समजा एखाद्या व्यक्तीकडे छोटीशी गाडी गाडी आहे, छोटंसं घर आहे, छोटीशी गाडी आहे, हे घेताना त्यांनी काही कर्ज घेतलं असेल, हे घेताना त्यांनी खूप काही स्वप्न बघितले असतील, त्यांनी खूप खूप काही त्यांनी मेहनत केली असेल आणि मेहनत केल्याच्या नंतर त्यांनी गाडी घेतली, त्यांनी घर घेतलं, तिथं राहायला लागला, हप्ते फेडायला लागला. जेव्हा त्यांनी हे छोटंसं घर, ही गाडी घेताना जेव्हा त्यांनी जी पार्टी केली असेल ती, ती, ती फार खूप, ती खूप सुखाची भूमिका असेल, तेव्हा त्याला फार आनंद भेटला असेल. कालांतराने जेव्हा त्याचे हप्ते फेडत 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 पुढे गेल्याच्या नंतर त्याला असं वाटायला लागलं की अरे हे घर, ही गाडी घेताना मी माझं मी मी कर्जबाजारी झालेलो आहे. म्हणजेच दुःख निर्माण झालं. जे सुख होतं या गाडीमध्ये, या बंगल्यामध्ये, ते सुख जे आहे ते सुख दुःखामध्ये रूपांतरित होऊन गेलं. हेच जर समजा काही लोकांना असं वाटत असेल की अरे मी गाडी घेतली, बंगला घेतला, पण अजून मला मोठं पाहिजे आहे, मला अजून मोठं हवं होतं, मी डिझर्व काहीतरी मोठं करतो. मग ही पहिली जी आपण आनंदाने, सुखाने, फॅमिली बरोबर एक छोटी आपण जी गाडी घेतली होती, छोट्याशा घरामध्ये आपण राहत होतो, त्याचं रूपांतर झालं दुःखामध्ये की नाही अरे मोठं हवं होतं. मग तो मोठं स्वप्न बघायला लागला, हे स्वप्न त्याला तुच्छ वाटायला लागलं, शून्य वाटायला लागलं, कमी वाटायला लागलं आणि हे जे आहे या गाडीचं स्वप्न किंवा या घराचं बंगलोचं स्वप्न जे आहे ते मोठं वाटायला लागलं. म्हणजेच काय की तुम्ही ज्याला प्रेम म्हणता, तुम्ही ज्याला सुख म्हणता, ज्याला समाधान म्हणता, त्याचं रूपांतर हे दुःखात व्हायला वेळ लागत नाही, कारण त्याची सुरुवात दुःखातून झालेली असते, दुःखामुळे झालेली असते. तुम्ही जेव्हा ह्या घरात राहत नव्हता, छोट्याशा घरात तुम्ही राहत नव्हता, तुम्ही एक्स वाय झेड छोट्याशा एखाद्या अजून जास्त छोट्याशा किंवा अशा ठिकाणी जिथे रेंटवर तुम्ही राहत असाल आणि मग तुम्ही आपलं छोटंसं स्वतःचं घर व्हावं म्हणून तुम्ही मेहनत केली आणि इथे येऊन तुम्ही थांबलात, इथपर्यंत तुम्ही आलात, पोहोचलात, तर त्यावेळेस तुम्हाला जे सुख भेटलं होतं ते नंतर शून्य झालं, कारण त्या भाड्याच्या रूममध्ये तुम्ही दुःखी होतात, सुखात आलात, सुखातून इकडे आलात, हे सुख वाटायला लागलं, हे दुःख वाटायला लागलं.
हेच आहे तुमचं नातेसंबंधात. जेव्हा तुम्ही नातेसंबंध कोणाबरोबर प्रस्थापित करता, प्रस्थापित करणं म्हणजे काय हो? प्रेम होणं म्हणजे काय? एखादा सहवास आवडणं म्हणजे काय? तर ज्या व्यक्तीबरोबर तुम्हाला राहण्याची इच्छा असते, सहभाग तुम्हाला हवा असतो, कारण त्यावेळेस तुम्ही कुठेतरी दुःखी असता, तुम्ही एकांतामध्ये असता, तुम्हाला जपणारं, तुम्हाला कोणीतरी तुमचं शब्द ऐकून घेणारं कोणतरी हवं असतं आणि ते जेव्हा तुम्हाला मिळत नसतं त्यावेळेस आता अचानकपणे तुम्ही कुठेतरी अट्रॅक्ट होता आणि मग तुम्ही प्रेमात पडता. हेच प्रेम पुढे गेल्याच्या नंतर काही कारणांमुळे जर समजा त्रासदायक बनलं तर पुन्हा त्या प्रेमाचं रूपांतर दुःखात होतं. म्हणजे जी व्यक्ती तुम्हाला ती खूप जास्त तुमच्या जवळ तुम्हाला हवी हवी होती, तिच्याशी बोलावंसं, तिला भेटावंसं, तिला वारंवार तिच्याबरोबर टाइम स्पेंड करावंसं तुम्हाला वाटत होतं, त्या व्यक्ती पुढे गेल्याच्या नंतर तिचं रूपांतर जर दुःखात झालं, काही त्रासात झालं, तर तीच व्यक्ती समोर नको नकोशी होते, ती लांब जावीशी वाटते, दूर निघून जावीशी वाटते. म्हणजेच तुम्ही दुःखातून सुखात आणि सुखातून पुन्हा त्याच गोष्टीमुळे पुन्हा तुम्ही दुःखात गेलात. म्हणजे एकच गोष्ट तुम्हाला आज सुख देऊ शकते, तीच गोष्ट तुम्हाला दुःखही देऊ शकते. एखाद्या गरीब माणसाला जर पन्नास हजाराची लॉटरी लागली तर त्याचं सुख, आणि जो महिन्याला दहा लाख रुपये कमवतोय जर त्याला एक लाखाची लॉटरी लागली तर त्याचं सुख, त्याच्यामध्ये फरक असणार आहे. पैसा तोच आहे, परंतु आनंद, ते सुख हे तुमच्यावरती डिपेंड करतं की तुम्ही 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 कुठल्या अस्तित्वामध्ये आहात, तुम्ही कुठे आहात. मग या भौतिक जगामध्ये अडकून या भौतिक जगामध्ये अडकून तुम्हाला दुःख, सुख आणि पुन्हा त्याच सुखापासून पुन्हा दुःख, मग पुन्हा सुख, असंच तुम्हाला भ्रमंती करत राहायचंय का? ह्या सर्व भ्रमंतीमध्ये तुम्ही एक विसरत आहात की तुमचा जन्म या पृथ्वीवरती का झालाय, तुमचा जन्म या पृथ्वीवरती होण्याचं तात्पर्य काय आहे, कारण काय आहे. कारण ऑलरेडी करोडो लोकांचा जन्म इथे झालेला आहे, करोडो लोक किड्या मुंगळ्यांची आयुष्य जगत आहेत, त्यामध्ये तुमचा एक जन्म, त्यात तुम्ही या भ्रमंतीमध्ये अडकून गेलेला आहात. स्वतःवरती लोन करणं, स्वतःवरती मोठं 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 मोठं, चला तुमची ही समजा ही जरी तुमच्याकडे गाडी आली की नंतर मग तुम्हाला कळलं की अरे माझ्याकडे बी एम डब्ल्यू असली पाहिजे होती, माझ्याकडे मर्सिडीज असली पाहिजे होती, माझ्याकडे रेंज रोवर असली पाहिजे होती. तुमच्याकडे छोटासा चुटुंबरा बंगला आला तर तुम्हाला मग विला तुम्हाला हवा असेल किंवा अजून काही.
मोठं फार्म हाऊस तुम्हाला हवं असेल. म्हणजे थांबण्यासारखं नाहीये. जे सुख तुम्हाला इथे मिळत होतं ते सुख तुम्हाला याच्यात मिळायला लागलं. ह्याच्यात आल्याच्या नंतर तुम्हाला ह्याच्यातलं सुख निघून जाईल, तुमचं सुख तुमच्या वेग-, एका वेगळ्या फार्म हाऊसमध्ये किंवा विलामध्ये होऊन जाईल. ज्या त्या प्रेमात तुम्ही आज पडलेला आहात ते प्रेम जे आहे ते तुम्हाला काही दिवसानंतर तुच्छ वाटायला लागेल, कमी वाटायला लागेल आणि मग तुम्ही पुन्हा एकदा दुसऱ्याच्या प्रेमामध्ये प-, पडू शकता. म्हणजे जर तुमचं लव्ह मॅरेज जरी झालं असेल तरी पण तुम्ही दुसऱ्यांच्या प्रेमात जर पडू शकता, तुमचं प्रेम दुसऱ्यावरती होऊ शकतं, तर याचा अर्थ किंवा, किंवा ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता त्याच्या, त्याच्यावरती तुम्हाला दुःख होऊ शकतं, तर याचा अर्थ सुख कुठेच नाहीये. सुख हे फक्त आणि फक्त तुमच्या मानण्यावरती आहे. आज तुमच्याकडे जे आहे हे जर तुम्हाला टिकवता आलं तर ते सुख आहे. जर तुम्ही असा विचार केलात की अरे हे नकोच होतं, हे चुकीचंच आहे, याच्यापेक्षा ते चांगलं होतं किंवा याच्यापेक्षा ते मला अजून चांगलं डिझर्व करत होतो, या विचारामध्ये जर तुम्ही आत्ता तुमच्या समोर ज्या गोष्टी असतील त्याचा जर प्रॉपर तुम्ही उपभोग घेऊ शकत नसाल तर मग ते सुख नाही, त्या सुखाला अर्थ नाही, त्या अस्तित्वाला, त्या असण्याला अर्थ नाही. तुम्ही जर आज आत्ता लगेच या क्षणी आनंदी होऊ शकत नसाल तर मात्र ते जगणंच चुकीचं आहे. तुम्हाला तुमचं जगण्याची जी कला आहे ती बदलावी लागेल. तुम्हाला तो ट्रिगर जो आहे ना, तो ट्रिगर तुम्ही दुस-, दुसऱ्यांच्या हातात जर दिला असेल की त्यांनी बटन दाबलं तर मी हसणार, त्यांनी बटन दाबलं तर मी रडणार, तो त्यांनी बटन दाबलं तर मी दुःखी होणार, त्यांनी बटन दाबलं तरच माझं अस्तित्व आहे, तरच मी पुढे जाऊ शकणार, यातनं तुम्हाला बाहेर निघावं लागेल. आणि त्यासाठीच तुम्हाला रेकीशास्त्र, हिप्नोटिझम शास्त्र, अँजल्स शास्त्र, कुंडलिनी शास्त्र यामध्ये तुम्हाला पडावं लागेल. जगातल्या प्रत्येक व्यक्तीने जगातल्या प्रत्येक व्यक्तीने आध्यात्मिक ज्ञान घेणं फार गरजेचं आहे. अदरवाईज तुम्ही भ्रमंती करत राहाल, तुम्ही पैशांच्या मागं पळाल आणि पैसा तुम्हाला पळवेल, तुम्ही प्रेमाच्या मागं पळाल तुम्हाला प्रेम पळवेल, तुम्ही जेवणाच्या मागे पळाल ते अन्न तुम्हाला पळवेल, तुम्ही ज्या गाडीच्या मागे धावाल ती गाडी तुम्हाला पळवेल. कारण ही मानसिक जी शांतता हा जोपर्यंत तुमच्या मनात उत्पन्न होत नाही, ते वादळ जोपर्यंत तुमचं सा-, थांबत नाही तोपर्यंत तुम्ही फक्त आणि फक्त भरकटत राहाल. इतिहासामध्ये असे असंख्य उदाहरणं तुम्हाला मिळतील आणि असे असंख्य उदाहरणं इतिहासामध्ये सुद्धा नाही आहेत. त्यांची नावही नाही आली, त्यांचे पत्तेही नाही कळाले आणि त्यांचं अस्तित्वही नाही कळालं. ते असेच आले आणि असेच निघून गेले. कारण प्रत्येक माणसाला इकडनं जाणंच आहे. हा तुमचा प्रवास आहे. या प्रवासात तुम्ही काय घेताय, तुमच्या आत्म्याला तुम्ही कितपत स्ट्रॉंग करून जाताय, कारण आत्मा हा अमर आहे, शरीर हे नास्तिक आहे. तुम्ही तुमच्या आत्म्यामध्ये काय घेऊन जात आहात? गाडी घेऊन जाताय, बंगला घेऊन जाताय, की तुम्ही तुमच्या आत्म्यामध्ये एक, एक आध्यात्मिक शक्ती घेऊन जाताय, आध्यात्मिक ऊर्जा घेऊन जाताय?
हे तुमचं डिपेंड करतं की तुम्ही काय कमावलं. तुमचा पैसा, तुम्ही कमावलेला बंगला, हे सगळं तुच्छ आहे, सगळं शून्य आहे. तुम्ही काय करून गेलात हे महत्वाचं आहे. प्रत्येक माणसामध्ये एक स्पार्क आहे, प्रत्येक माणसामध्ये एक ऊर्जा आहे आणि जोपर्यंत तो स्पार्क तुम्हाला पुढे घेऊन जात नाही तर या जीवनाला अर्थ नाही, त्या जीवनाला मजा नाही. रेकी शास्त्रामध्ये या, आध्यात्मिक शास्त्रामध्ये या. ध्यान साधना हा एकमेव मार्ग आहे तृप्ती मिळवण्याचा, कारण ध्यान साधना हा एकमेव मार्ग आहे की जो तुम्हाला सुख समाधान देतो आणि ध्यान साधना हा एक मार्ग आहे की तो तुम्हाला पुन्हा त्या दुःखात घेऊन जात नाही. हा एकमेव मार्ग आहे जो जो तुम्हाला बेसिकली दुःखातून तुम्ही जेव्हा ध्यान साधनेमध्ये येता तेव्हा पुन्हा तुम्ही दुःखात जात नाही. कारण ही एकच अशी गोष्ट या निसर्गाने निर्माण केली आहे, ती म्हणजे तुमची ऊर्जा, ती आहे ऊर्जा शक्ती, ती आहे ऊर्जाची एक प्रकारची कला. हे शास्त्र तुम्हाला शिकून घ्यावं लागेल आणि त्यासाठी तुम्हाला गुरुच निवडा लागेल, कारण गुरुशिवाय तुमचं ज्ञान अपूर्ण आहे. यासाठी लगेच सुरुवात करा, कारण ही अशी गोष्ट आहे की उद्या बघू, परवा बघू याच्यामध्ये न पडता, कारण याच्यामध्ये एक एक दिवस महत्वाचा आहे. तुमची ऊर्जा ही प-, प-, पहिल्या दिवसापासून जेव्हा तुमच्या शरीरामध्ये उत्पन्न होते, प्रवाहित होते, तो दिवस महत्वाचा आहे. आणि जेव्हा ती उत्पन्न होते तेव्हापासून तुमचं आयुष्य जे आहे ते बदलायला सुरुवात होतं. तुम्हाला ते सुख, समाधान, ऐश्वर प्राप्ती मिळायला सुरुवात होते. ज्या लोकांना हे, अ, जे ध्यान साधना किंवा हे जमत नाही, अशा लोकांनी स्वतःवरती उपचार करणं, ट्रीटमेंट करणं, हिलिंग करून घेणं, प्रोग्रामिंग करून घेणं हा मार्ग निवडावा. कारण शुद्धीकरण जेव्हा होतं, ऑटोमॅटिक माणूस जो आहे त्याला ती मार्ग मिळायला सुरुवात होतात आणि तुमचं सुख, समाधान आणि शांतीमध्ये रूपांतर व्हायला सुरुवात होतं. कारण तुम्ही जे दुःख निर्माण करता ते तुमच्या वास्तूमध्ये तथास्तु म्हणून बसलेलं आहे. वारंवार ऍक्सिडेंट होणं हा वास्तुदोष आहे, हे दुःखाचे कारण आहे. आजारपण असणं, पैसा येता येता थांबून जाणं किंवा पैसा आल्याच्या नंतर त्याचे फाटे असणे, भरपूर काही फुटणं किंवा वेगवेगळ्या मार्गाने पैसा हा निघून जाणं, मेहनत करून सुद्धा तुम्हाला ते यश न मिळणं, तुमच्या घरात नेहमी कलह असणं, हे सर्व जे तुमचे दोष जे आहेत यासाठी शुद्धीकरण हाच एक मार्ग आहे. तो एक तुम्ही शास्त्र शिकून मिळवा किंवा तुम्ही ते हिलिंग उपचाराने तुम्ही स्वतःचं शुद्धीकरण करून घ्या, पण शुद्धीकरण हाच एक मार्ग सुखाचा आहे.
संपर्क करा मला. मी Dr.Shirish Kakde, अध्यक्ष, Venus spiritual healing community trust, पुणेमधून. माझा मोबाईल नंबर आहे seven five zero double seven double zero double seven zero. या ठिकाणी तुम्हाला शास्त्राची माहिती मिळेल, या ठिकाणी तुम्हाला आध्यात्मिक माहिती मिळेल, या ठिकाणी तुम्हाला उपचार आणि संपूर्णपणे मार्गदर्शन आणि सर्टिफाईड कोर्सेस तुम्हाला मिळतील. रेकी पहिल्या लेवलपासून तुमच्या ग्रँडमास्टर डिग्रीपर्यंत, हिप्नोटिझममध्ये ॲडव्हान्स कोर्सेस आहेत. अँजल्सचे आपल्याकडं पंच्याहत्तर अँजल्स आपण शिकवतो. सेवन्टी फाईव्ह अँजल्सची पूर्ण आपल्याकडे एक टीम, आपण एक आपले आपण जे म्हणतो अँजल्स म्हणजे आपण म्हणू शकतो एक प्रकारचे आपल्याला एक दैवी शक्ती म्हणू शकतो त्यांना आपण. हे शास्त्र तुम्हाला जेव्हा शिक तुम्ही जेव्हा शिकाल तेव्हा तुमची दैवी शक्ती प्रत्येक कामात तुम्हाला उपयोगी पडेल. कुंडलिनी मार्गदर्शन किंवा कुंडली शक्ती ॲक्टिव्हेशन, ज्याला शक्तिपात दीक्षा म्हणतो, साथी चक्र ॲक्टिव्हेट करण्याची क्षमता कुंडली शक्तीमध्ये आहे. तुम्ही याचा अभ्यास करू शकता. करुणाकर्मा डीएनए हिलिंगमधून तुम्ही तुमचे मागच्या जन्माचे कर्म, ह्या जन्माचे कर्म शुद्ध करून आपल्या जन्माचे सार्थ मिळवण्याचा जो मार्ग आहे तो मिळवू शकता. आकाशिक रेकॉर्ड्स तुम्ही चेक करू शकता. शामनिझम विद्या आहे की जी प्राण्यांकडनं कशी शक्ती आपण हासिल करायची, या चारही दिशांमधून आपली शक्ती कशी हासिल करायची, शरीरामध्ये कशी घ्यायची, त्याचं कार्य कसं सिद्ध करायचं आणि सक्सेस कसा मिळवायचा, असे असंख्य प्रकारचे शास्त्र तुम्हाला व्हीनस स्पिरिच्युअल हिलिंग कम्युनिटी ट्रस्टमध्ये शिकवलं जातं. स्वतः मी प्रत्येक कोर्स हा डिझाईन केलेला आहे. या प्रत्येक कोर्सचं मार्गदर्शन स्वतः मी तुम्हाला देणार आहे. मराठी, हिंदी, इंग्लिश या लँग्वेजमध्ये आपण ते शिकू शकता आणि प्रत्येक कोर्समध्ये तुम्हाला लाईफ टाईम मेंबरशिप दिली जाते. लाईफ टाईम मेंबरशिपमध्ये तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन, कुठल्याही आजाराचं मार्गदर्शन, एखादा आजार समजा तुमच्याकडे एखादा पेशंट आला किंवा एखादी केस आली की बाबा ह्या केसला मला कसं हील करायचं आहे, डिस्टन्सली कसं हील करायचं आहे. समजा एखाद्या ठिकाणी तुम्ही पुण्यात बसलेला आहात आणि समजा एखादी मुंबईची केस आहे, एखाद्या युके युएसची केस आहे, साऊथ आफ्रिकाची केस आहे, ती कशी हँडल करायची, त्यांना कशी ऊर्जा आपली पाठवायची, स्थलांतरित करायची, संपूर्ण शास्त्र तुम्हाला या ठिकाणी शिकवलं जातं.